छत्रपती sambhajinagarमधील उद्योजक संतोष लड्ढाच्या सख्ख्या मित्रानंच त्याच्या घरा घरावर दरोडा घडवून आणलाय. बाळासाहेब चंद्रकांत इंगोले या मित्रानं दरोडेखोरांना टीप दिली. तपासातून ही बाब समोर आली तर या प्रकरणी पोलिसांनी आणखी चार जणांना अटक केली. दरोडा प्रकरणामध्ये पाच आरोपींना सहा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली, तर आतापर्यंत एकूण दहा जणांना अटकही करण्यात आली.
याच्यामध्ये यापूर्वी अ, सहा आरोपी अटक केले आहेत आणि आज हे अ, जे आज निष्पन्न झाले आहेत त्यांच्या अटकेची प्रोसिजर सुरू आहे चार आरोपींची.
जे सोनं गेलेलं आहे त्या संदर्भात तपास काही?
सोन्याच्या बाबतीमध्ये आमचा तपास सुरू आहे.
बरं, तो बाळासाहेब इंगोले जो आरोपी होता त्यांचे आणि अं, या संतोष लड्डांचे काय संबंध होते, कसं त्याचं थोडक्यात सांगा सर.
संतोष लड्डा आणि बाळासाहेब अ, इंगोले हे एकाच गावचे आहेत, एक क्लासमेट आहेत. अ, बाळासाहेब अ, इंगोले हा त्यांच्या त्यांच्याच कंपनीमध्ये काम करायचा दोन हजार सहा पासून, त्यामुळे त्यांचे रिलेशन चांगले होते आणि त्याच्यामुळे त्याला नेहमी घरी जाणं येणं असल्यामुळे या गोष्टीची पूर्ण कल्पना होती.